नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली परिक्षेत्रातील गौरी गणपतींचे मोठ्या उत्साहात विसर्जन. कल्याण डोंबिवली परिक्षेत्रातील गौरी गणपतींचे काल मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. काल पीओपीच्या एक हजार सहाशे एकोणसत्तर आणि शाडूच्या आठ हजार पाचशे तीन अशा चोवीस हजार पाचशे बहात्तर गौरी गणपतीचे विसर्जन झाले. पर्यावरणाच्या रक्षणासाठी शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सहा फुटापेक्षा कमी उंचीच्या श्री गणेश मूर्तींचे विसर्जन कृत्रिम विसर्जन स्थळी करण्याबाबत महापालिकेने केलेल्या सततच्या आवाहनानुसार, जनजागृतीनुसार बहुसंख्य श्री गणेश भक्तांनी, नागरिकांनी महानगरपालिकेने उभारलेल्या कृत्रिम तलावात कृत्रिम विसर्जन स्थळांवर आपापल्या मूर्तींचे विसर्जन केले. महापालिकेने सर्व विसर्जन स्थळांवर ठेवलेल्या चोख व्यवस्थेबाबत नागरिकांनी समाधान व्यक्त केले. काल सर्व विसर्जन स्थळी सुमारे अडुसष्ट टन निर्माल्य संकलित झाले. हे निर्माल्य माननीय नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या खत प्रकल्प, गणेश मंदिर डोंबिवली येथील खत प्रकल्प तसेच महापालिकेचे बायोगॅस प्रकल्प व खत प्रकल्प येथे पाठवण्यात आले. Bureau report, TITWALA news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.